आता आपण पाहूया विधानपरिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
प्राध्यापक असेल, विद्यापीठातले उच्च उपयोगित प्राध्यापक असतील, याच्यामध्ये तर शंभर टक्के भरती असली पाहिजे ना सभापती महोदय. ठीक आहे, आर्थिक परिस्थिती असेल, परंतु सभापती महोदया शिक्षकासारख्या संवर्गामधल्या पदाला शंभर टक्के भरती असली पाहिजे, याबाबत धोरणात्मक निर्णय मंत्री महोदय आपण घेणार का?
तर प्रश्न विचारा, प्रश्न घ्या तुम्ही,
आणि राज्यामध्ये जी काय आज ही पदं आहेत, म्हणजे शिक्षकेतरच्या जवळपास साठ हजार पदावरती तर गंडांतर आणलंय.
प्रश्न प्रश्न नाही नाही आता नका,
मी सभात्याग सुद्धा केला गेल्या आठवड्यामध्ये. हो सभापती महोदय, प्रश्नावर येतो, पण याची दाहकता आणि याचं गांभीर्य सभापती महोदय अख्ख्या महाराष्ट्रातले नऊ तरुण तरुण तरुणी याकडे डोळे लावून बसलेले आहेत की आज काहीतरी होईल सभापती महोदय. म्हणून या माध्यमातून मंत्री महोदय माझी विनंती आहे की एकतर जी पदोन्नती ती पद आहे, म्हणजे एखादा अधिकाऱ्याला वाटतं आपण पदोन्नतीला पात्र आहोत, असं असताना सुद्धा पदोन्नत्या रखडल्या जातात.
प्रश्न घ्या.
वरचे अधिकारी जाणीवपूर्वक पदोन्नती यांना मिळू नये, ह्याला कशाला पदोन्नती द्यायची, म्हणून दहा दहा महिने एक एक वर्ष ही फाईल रखडून ठेवतात. आपल्याच विधान भवनात झालंय, लांब कशाला, आपल्याच विधान भवनातलं उदाहरण आहे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये पान भरून आलं. मग सभापती महोदय त्यांच्यावर अन्याय काय करतोय आपण? म्हणजे ही तरी पदोन्नत्या ज्याला काही लागणार नाही, पदोन्नत्या मिळवणं पदोन्नत्या करणं हे त्यांचं कायद्यानं हक्क आहे, तरी सुद्धा तो आपण डावलतोय. मग हे झारीतले शुक्राचार्य कोण आहेत, त्यांच्यावर हे काय कारवाई करणार सभापती महोदय सरकार?
नाही नाही प्रश्न विचारा आता ना,
याचाही विचार सभापती महोदय केला पाहिजे.
त्यांना उत्तर देऊ द्या ना, मग परत मी तुम्हाला संधी देते.
माझी पोटतिडीक लक्षात घ्या आपण. आणि म्हणून सभापती महोदय या निमित्तानं, हो या निमित्तानं माझा अतिशय मुद्देसूद कंसामध्ये स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहेत की राज्य शासनाची आज रोजी रिक्त असलेली ती शासकीय असो निमशासकीय असो ही किती
सन्माननीय विक्रमजी काळे, परत तुम्हाला संधी देते मी, तुम्ही ऐकून तर घ्या, मग पुढे बघा.